माझी सखी खिडकी. संस्कृतमध्ये गवाक्ष म्हणजे खिडकी, हिंदीमध्ये झरोका म्हणजे खिडकी. तीन अक्षरी सुटसुटीत नाव, पण तिची साथ जन्मजन्माची असते असे मला वाटते. बाळ अगदी लहान असते तेव्हा त्याची चांदोमामाशी भेट खिडकीतूनच होते. काऊ चिऊ, फुले पाने, फुलपाखरे, पाऊस सर्व त्याला खिडकीतूनच भेटतात. मोठे झाल्यावर वाट पाहणारी आई, आजी, आजोबा त्याला खिडकीतच दिसतात. शाळेत जाताना किंवा बाहेरगावी जाताना निरोप देणारा हात खिडकीतूनच हलतो. तरुण वयात कोणा खास व्यक्तीची वाट पाहत आपण खिडकीशीच थांबतो किंवा प्रिय व्यक्ती तिच्या घराच्या खिडकीत दिसते का म्हणून नजर सर्वप्रथम खिडकीकडेच जाते. माझी पण प्रियसखी खिडकीच आहे. सासरी आले तेव्हा भरल्या घरात, पण माझ्या बेडरूममध्ये दिवसभर मी एकटीच. पहिल्या दिवशी माहेरच्या आठवणींनी याच खिडकीच्या गजांना धरून खूप रडले, पण या खिडकीने माझी समजूत घालत असल्याचा भास झाला. रडू नकोस, मी तुझ्या सोबत आहे असे ती म्हणाली आणि इथूनच आमच्या मैत्रीची सुरुवात झाली आणि संवाद सुरू झाला. रोज सर्वांसमोर फोनवरून मनातील गोष्टी आप्पांशी बोलणे शक्यच नव्हते. त्या काळी मोबाईल नव्हते व दर आठवड्याला चेंबूरला जाणेही शक्य नव्हते. मग मनातले सर्व हितगुज या माझ्या खिडकीशीच करण्याचा जणू छंदच लागला. या खिडकीतून दिसणारे कावळा, चिमणी, पोपट चेंबूरला पण जात असतील का असा वेडा विचार मनात येई. रुणूझुणूच्या पाखरा जारे माझ्या माहेरा या गाण्याची आठवण होई. माझ्या खिडकीतून दिसणारा चंद्र चेंबूरच्या गॅलरीतून पण असाच दिसत असेल का? पौर्णिमेचा चंद्र, अमावस्या जवळ आल्यानंतर दिसणारी चंद्रकोर व चांदणी, पावसाळ्यात येणारी पावसाची सर, तर कधी विजांचा कडकडाट, मुसळधार पाऊस मी याच खिडकीतून उभं राहून पाहिला. माझ्या खिडकीतून अंगणातले सोनचाफ्याचे व नारळाचे झाड अगदी जवळ होते. त्यामुळे चाफ्याची फुले फुलली की वाऱ्याबरोबर येणारा सुगंध मन टवटवीत करीत असे. नारळाच्या झावळ्या जणू चंद्राशी लपंडाव खेळत आहेत असे भासे. नारळाच्या झाडावर येणारे पोपट, घारीचे घरटे, त्यातील पिल्ले पाहण्यात वेळ छान जाई. पाहता पाहता माझ्या पण पिल्लाचे आगमन झाले आणि मग काय, आनंदाला पारावारच नव्हता. माझा झोपण्याचा पलंग व लेकीचा पाळणा या खिडकीजवळच होता. त्यामुळे मी बाळाची काळजी कशी घेते आहे, तिला वेळेवर दूध पाजते आहे की नाही, छान आंघोळ घालून तिला पावडर तीट लावते आहे की नाही, अंगाई म्हणून झोपवते आहे की नाही, याकडे माझ्या खिडकीचे लक्ष आहे असे मला भासे. माझ्या लेकीची सर्वांगीण प्रगती याच खिडकीच्या साक्षीने झाली. माझ्या अनुलीला गोष्ट सांगणे, तिचा अभ्यास घेणे, तिला भरवणे, तिचे कौतुक करणे, लाड करणे, सर्व सर्व या खिडकीने कौतुकाने पाहिले आहे. याच खिडकीच्या जवळ बसून अनुजाचा अभ्यास चाले. माझ्या अनुलीला पण ही खिडकी खूप आवडे. अनुजाचा 10वीचा, 12वीचा, ग्रॅज्युएशन, जर्मन, MBAचा अभ्यास याच खिडकीच्या सोबतीत झाला. वयाची 25 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिचे लग्नाविषयीचे विचार, अटी, आवडीनिवडी सर्व काही गोष्टी माझ्या खिडकीनेही ऐकल्या. माझ्या लेकीला सासरून आलेला होकार ऐकण्यास माझ्यासोबत माझी खिडकी देखील होती. लग्नाची तारीख पक्की झाल्यावर माझ्या डोळ्यातील अश्रू पुसायला आणि माझ्यासोबत आनंद व्यक्त करायला माझी हीच खिडकी माझ्यासोबत होती. अशी ही माझ्या सुखदुःखात सहभागी होणारी माझी प्रिय सखी, माझी खिडकी.